नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांची एकत्रित ताकद म्हणजेच श्री दत्तगुरु हे आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचे उच्चारण केल्यामुळे मानवी जीवन अवघे सुसह्य होते आणि मोक्षप्राप्तीचा लाभसुद्धा होण्यासाठी दत्तसेवा खूपच महत्त्वाची मानली जाते. दत्तगुरु म्हणजेच चैतन्यरूपी भक्तीचा जणू भवसागरच होय असे म्हटले जाते. दत्तगुरु भक्तजना कल्पतरू, भजन समाधी माझी तारू, विघ्नहर्ता गुरु. दत्त जयंतीची आणि दत्त जन्माची एक पौराणिक कथा आहे. कथा सती अनुसयाची. प्रभू दत्तगुरूंचा जन्म हीच कथा आहे. एक फार मोठे तपस्वी ऋषी होते. त्यांचे नाव अत्री ऋषी आणि त्यांची पत्नी म्हणजेच सती अनुसया. पतीची उत्तम सेवा करणारी एक पतिव्रता साध्वी होती. पतीबद्दल आनंदी भक्ती आणि पतीचा नेहमीच आदर करणारी आणि आपल्या आश्रमामध्ये जो कोणी अतिथी येईल त्या अतिथीचे स्वागत करून त्याला आदराने भोजन देणारी अनुसया. दारी आलेल्या प्रत्येक अतिथी उपाशी जाऊ नये हीच तिची नेहमी धारणा असे आणि तिच्या याच पतिव्रताबद्दल सारी पंचमहाभूते तिला शरण जात होती. तिच्यासमोर सूर्यदेव सुद्धा शांत होई. सूर्यदेवच नाही तर वायू, अग्नी, शीतल हे सुद्धा शांत होत होते. त्यांनी लोकांमध्ये तिन्ही लोकांमध्ये तिचे अतिशय नाव दुमदुमलेले होते आणि म्हणूनच देवादिदेव यांच्या पत्नीसुद्धा तिच्या या पतिव्रताबद्दल ऐकून तिच्यावरती त्यासुद्धा तिघींना मत्सर वाटे. विष्णुपत्नी लक्ष्मी, शंकरपत्नी पार्वती आणि ब्रह्मदेव यांच्या पत्नी सावित्री यांच्या कानी तिची ही बातमी गेली. अनुसया शूद्र मानव स्त्री असून सुद्धा तिच्याबद्दल लोक इतके कौतुक का करत आहे हे ऐकून तिघींना तिच्याबद्दल मत्सर वाटू लागला. आता आपण तिचे शीलभ्रष्ट करून तिचे सत्वहरण करावे याच उद्देशाने त्या तिघींनी आपापल्या पतींना सांगून सती अनुसयाची परीक्षा घ्यायची असे ठरवले आणि म्हणूनच देवादिदेव या ब्रह्मांडचे निर्माण करते ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी ब्राह्मण रूप धारण केले आणि ते देव अत्री ऋषींच्या आश्रमामध्ये भर दुपारी गेले. ब्राह्मणाचं हे अतिथी ब्राह्मणांचे हे अतिथी आहेत असं समजून सती अनुसयाने त्यांचा आदर केला आणि त्यांना भक्तिभावाने पूजले आणि त्यांच्यासाठी सुग्रास असे जेवण बनवले आणि त्यांना वाढले. त्यातीलच एक अतिथी जो ब्रह्मा, विष्णू आणि महेश आले होते, त्यातीलच एक अतिथी सती अनुसयाची परीक्षा घ्यायची म्हणून तिला असा आदेश दिला की तू निर्वस्त्र होऊन आम्हाला भोजन वाढावे. आता मात्र सती अनुसयाला प्रश्न पडला. तिला त्यांचे काही समजले नाही की आपली कोणीतरी परीक्षा घेत आहे. आणि सती अनुसया थेट आपले पती महाऋषी अत्री ऋषी यांच्याकडे गेल्या आणि त्यांनाही सर्व गोष्ट सम सांगितली. आणि मग अत्री ऋषींनी अंतर्ज्ञानाने अंतर्ज्ञानाने सर्व काही ओळखले आणि त्यांनी अनुसयाच्या हाती गंगोदक देऊन त्या तिघांवरती त्यातील जल शिंपडण्यास सांगितले. आणि म्हणूनच ते गंगोदक घेऊन अनुसया त्या तिघांकडे गेली आणि त्या तिघांवरती ते शिंपडले आणि त्या तिघांची तत्काळ लहान बालके झाली. ती बालके उचलून घेतली आणि प्रेक्षकांनो, एक चमत्कार झाला. सती अनुसयेला मायेचा पाझर फुटला आणि तिने त्या बालकांना उचलून घेऊन त्यांना स्तनपान देऊन अनुसयाने त्या तिन्ही बालकांना तृप्त केले. आणि त्या ठिकाणी कळीचे नारद मुनी अत्री ऋषींच्या आश्रमामध्ये पाहण्यासाठी आले. पाहतात तर काय, त्यांच्यापुढे ही तिन्ही बालके रांगत आलेली असलेली त्यांना त्यांनी पाहिली. आणि ही घटना नारद मुशीं नारद मुनींनी लगेच त्यांच्या नावाप्रमाणे कळीचा नारद मुनी असं त्यांना म्हटलं जातं. आणि त्याप्रमाणे त्यांनी त्या तिघांच्याही पत्नींना सांगितले की सतू सती अनुसयाने आपल्या देवांना लहान बालके बनवले आहे. आणि तिन्ही देवी चिंताग्रस्त झाल्या आणि त्या नारद मुनींना म्हणाल्या, आम्हाला त्या अनुसयाकडे घेऊन चला, आम्ही तिची क्षमा मागतो, तिच्यापुढे क्षमा याचना मागतो. आणि खरोखरच अनुसयाकडे त्यांनी क्षमा याचना केली. अत्री ऋषींनी पुन्हा एकदा गंगोदक अनुसयाच्या हाती दिले आणि ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्यावरती शिंपडण्यास सांगितले. अनुसयाने तसे केले. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिघेही अनुसयेवर प्रसन्न झाले आणि तू वर माग असं ते म्हटले. यावरती सती अनुसया मातेने असं म्हटलं की तुम्ही तिघांनी मूर त्रिमूर्ती होऊन पुत्राप्रमाणे माझ्या घरी राहावे असा सती अनुसयांनी वर मागितला. आणि म्हणूनच देवादिदेव शंकर यांच्यापासून दुर्वास झाले, ब्रह्मदेव यांच्यापासून चंद्र झाले आणि विष्णुदेव यांच्यापासून दत्त. तिघांपैकी चंद्र आणि दुर्वास तप करण्यासाठी जाण्यासाठी अनुमती घेऊन अनुक्रमे चंद्रलोकी आणि तीर्थलोकी गेले आणि तिसरे देव म्हणजे दत्त विष्णू कार्यासाठी भूतलावर राहिले. प्राचीन काळामध्ये स्थूल आणि सूक्ष्म रूपांमध्ये आसुरी शक्ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्या होत्या आणि देवदेवतांना यांनी खूप प्रयत्न करून सुद्धा देवदेवतांनी खूप प्रयत्न करून सुद्धा आसुरी शक्तींचा नायनाट करण्यास ते अपयशी ठरले. देवांपैकी कोणीही त्या असुरांना मारू शकले नाही. म्हणूनच सर्व देवांनी मिळून हे कार्य श्री गुरुदेव दत्त यांना दिले. श्री गुरुदेव यांचा मार्गशीर्ष पौर्णिमेचा जन्मदिवस आहे. हे दत्त जयंती म्हणून साजरी केली जाते. ही कथा आहे श्री दत्त जन्माची आणि सतु सती अनुसयाची कथा म्हणून ओळखली जाते. अहो, जिच्या पतिव्रताबद्दल सारी पंचमहाभूते तिला शरण जात होती, जिच्यामुळे सूर्यदेव शांत होई, वायुदेव शांत होई, अग्नी शीतल होई, तिन्ही लोकांमध्ये तिचे अतिशय नाव दुमदुमलेले होते. अशा सती अनुसयाचे शील भ्रष्ट करण्यासाठी नारद मुनींनी लावलेल्या कळीनंतरही सती अनुसया शीलवान पतिव्रता ठरली. अनुसयाचे बालक त्रिमूर्ती श्री दत्त अवतार आहे. दत्त हे परब्रह्म त्रिगुणात्मक त्रिमूर्ती यांचे करुणासागर सुंदर मोहक मोहन मनमोही रूप दत्त अवतार आहेत. दत्तांच्या परिवाराचा भावार्थ दत्ताच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजेच पृथ्वी आणि चार श्वान म्हणजे वेद औदुंबराचं वृक्ष हे दत्तांचे पूजनीय रूप मानले आहे. त्यात दत्त तत्व खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. अशा दत्तगुरूंनी पृथ्वीला आपले गुरु केले आणि पृथ्वी म्हणजेच सहनशील व सहिष्णू राहावी ही शिकवण दिली. गुरु मानून गुरु करून हा देह क्षणभंगूर असल्याचे सांगितले जाते.
या विश्वातील प्रत्येक वस्तूमध्ये ईश्वराचा वास आहे. याचे अस्तित्व पाहण्यासाठी दत्तगुरूंनी चोवीस गुरु केले. श्रीपाद श्रीवल्लभ हा पहिला अवतार, श्री नृसिंह सरस्वती दुसरा अवतार, माणिक प्रभू हे तिसरे अवतार आणि श्री स्वामी समर्थ हे त्यांचे चौथे अवतार. हे चार पूर्ण अवतार असून अंशात्मक अवतार अनेक आहेत. जैनपंथी दत्तगुरूंकडे नेहमी नाथ म्हणून पाहतात. हीच दत्तगुरू रोज खूप मोठ्या प्रमाणामध्ये भ्रमण करत आणि ते स्नानासाठी वाराणसीला, चंदनाची उटी लावना लावायला प्रयागराजला जात, तर भिक्षेसाठी कोल्हापूरला आणि जेवणासाठी पंचाळेश्वर येथे जात होते. कीर्तन ऐकण्यासाठी नैमिषारण्यात ते विहार बिहार येथे पोहोचतात आणि निद्रेसाठी माहूरगडावरती, योगासाठी गिरनार पर्वतावरती भ्रमण करत असे. दत्तपूजेसाठी सगुण मूर्तीऐवजी त्यांच्या पादुका आणि औदुंबर वृक्ष याची पूजा करावी. हेच श्री दत्तगुरु गुरुदेव दत्त आहेत. यांना परमपूज्य मानून गुरु स्वरूपात उपासना करावी आणि यांचा नाम जप दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा करावा. आणि दत्तगुरूंच्या खांद्याला जी झोळी आहे हे मधुमक्षिकाचे प्रतीक मानले जाते. मधमाशा ह्या वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन मग मध गोळा करतात. त्याचप्रमाणे ज्यांची झोळी आहे त्यांची झोळी हे त्यांचेच प्रतीक मानले जाते. झोळीमध्ये भिक्षा मागितल्यामुळे अहंकाराचा नाश होतो, व्यक्तीचा अहंकार नष्ट होतो. दत्त जयंती साजरी करत असताना नाम संकीर्तन, अनुसंधान, भजन, कीर्तन, आरती, प्रवचन, पूजन आणि विशिष्ट गुरुचरित्राचे पारायण अत्यंत पूजनीय आहे. मानवी जीवनातील काम, क्रोध, मत्सर, मत्स्य, मोह षडरिपू असतात. त्यांनी असे म्हटले आहे की अहंकारी मानवाचा दानव होतो. पण ज्या व्यक्तींवर दत्तांची कृपा, गुरुदेवांचे मार्गदर्शन आहे त्या व्यक्तींच्या जीवनाचे त्या व्यक्तीच्या जीवनाचे सोने होते. आणि हे सोने सर्वस्वी होण्याचे सर्वस्वी साधन म्हणजे गुरुचरित्र आहे. आणि हेच गुरुचरित्र जीवन जगण्याचे भान आपल्याला देते. परब्रह्म हे त्रिगुणात्मक त्रिमूर्ती करुणासागर महाज्ञानी सुंदर मोहक माऊली आहेत.
आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये औदुंबर, नरसोबाची वाडी, गंगापूर या ठिकाणांना या उत्सवाला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. याच ठिकाणी दत्त जयंतीनिमित्त दत्तयाग केला जातो. दत्तयाग म्हणजे पवमान पंचसुक्त आवृत्ती म्हणजेच जप, त्यांच्या दशांश आणि तृतीयांशाने धूप, तूप आणि तीळ यांचे दहन केले जाते. दत्तागासाठी केल्या जाणाऱ्या जपांची संख्या ही निश्चित नाही. त्या ठिकाणी पुरोहितांच्या समोपदेशाने होम हवन केला जातो. दत्तांच्या जन्म दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रांमध्ये तसेच महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेरही भक्तिभावाने साजरा केला जातो. प्रेक्षकांनो, कथा आवडल्यास लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.